जय हिंद, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते tikkar marathi police bharti या युट्यूब चॅनलवर. तर आजचा महत्त्वाचा व्हिडिओ आहे तो विद्यार्थ्यांच्या मनातील शंका दूर करण्यामागचा. काय आहे विद्यार्थ्यांच्या मनातील शंका? तर बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतंय की मुंबईची लेखी परीक्षा वेगळी होईल आणि बाकी सगळ्या जिल्ह्यांच्या लेखी परीक्षा एकाच दिवशी, जसं गेल्या वर्षी झालं होतं तसं होणार आहे. तर त्याच विद्यार्थ्यांचा गैरसमज आज दूर करायचा आहे. तो म्हणजे ऑफिशियल जी आर जो काही आलेला आहे सहा जूनला, तर या ऑफिशियल जी आर मध्ये डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे की कोणत्या जिल्ह्याची लेखी परीक्षा कशी होणार आहे ते. तर तेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पोलीस शिपाई भरती, पोलीस चालक भरती, एस आर पी एफ भरती आणि कारागृह भरती या चारही भरत्यांबाबत पाहणार आहोत. लेखी परीक्षा कशी होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रत्येक विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. ज्यांना असं वाटतंय की आपण मुंबईला फॉर्म भरलाय, निवांत आहोत आपण, तर त्यांच्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे. पाहूयात आपण नक्की या व्हिडिओमध्ये. सगळ्यात पहिला आहे आपला पोलीस शिपाई भरती. ठीक आहे, पोलीस शिपाई भरती बघा, सेवा प्रवेश नियमानुसार पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवाराची प्रथम पन्नास गुणांची शारीरिक चाचणी परीक्षा घेण्यात येईल. पन्नास मार्काचं ग्राउंड आणि त्याच्यानंतर होणारी लेखी परीक्षा ही सर्व पोलीस घटकांमध्ये एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. त्यानुसार घटक प्रमुखांनी शारीरिक चाचणी विहित कालावधी पूर्ण कालावधीत पूर्ण करावी. इथे सांगितलंय का मुंबई सोडून, मुंबई वगळता इतर सगळ्या जिल्ह्यांची एकाच दिवशी होणार आहे, काहीच मेन्शन केलेलं नाहीये. इथं डायरेक्ट सरळ दिलेलं आहे की लेखी परीक्षा ही सर्व पोलीस घटकांमध्ये एकाच दिवशी होणार आहे. म्हणजे मुंबईची सुद्धा सगळ्या जिल्ह्यांची पोलीस शिपाई भरती एक डेट देतील, त्याच तारखेला पोलीस शिपाईच्या सगळ्या जिल्ह्यांचे पेपर होणार आहेत. सेम खाली आहे ते म्हणजे आपला पोलीस चालक भरती. ठीक आहे, बघा, सेवा प्रवेश नियमानुसार पोलीस शिपाई चालक या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवाराची प्रथम इथे सुद्धा पन्नास गुणांची शारीरिक चाचणी आहे, ग्राउंड आहे. त्याच्यानंतर होणारी लेखी परीक्षा ही सर्व पोलीस घटकांमध्ये एकाच दिवशी होणार आहे. इथे सुद्धा काय दिलेलं आहे तर एकाच दिवशी लेखी परीक्षा होणार आहे चालकची सुद्धा, हे आपल्याला दिलेलं आहे. त्याच्यामुळे अजिबात भरोसा ठेवू नका त्यांच्यावर की जे म्हणतात की मुंबईला भरलाय तो फॉर्म, निवांत राहा, आधी बाकीचे होऊन जातील त्याच्यानंतर तुझा असेल, अजिबात नाही. सेम आहे खाली ते म्हणजे आपलं पोलीस शिपाई बँड्समन पद. हम्म पोलीस शिपाई बँड्समन पदासाठी सुद्धा पहिल्यांदा पन्नास मार्काचं ग्राउंड होईल, त्याच्यानंतर होणारी लेखी परीक्षा ही सर्व पोलीस घटकांमध्ये एकाच दिवशी होणार आहे. शिपाई झालं, चालक झालं, बँड्समन झालं. आता राज्य राखीव पोलीस बल म्हणजे S R P F, S R P F साठी अर्ज केलेल्या उमेदवाराची शंभर मार्काची शारीरिक चाचणी म्हणजे ग्राउंड शंभर मार्काचं झाल्याच्या नंतर होणारी लेखी परीक्षा ही राज्य राखीव पोलीस बलातील सर्व गटांमध्ये एकाच दिवशी.
जे काही एकोणीस गट आहेत सगळ्या गटांमध्ये एकाच दिवशी एस आर पी एफ चा पेपर होणार आहे. त्याच्यामुळे अजूनही तुम्ही गाफील असाल, तयारीला लागा, अभ्यास करा. अजून पुढे आहे पोलीस कारागृह शिपाई भरती. हम्म आधी पन्नास गुणांचं ग्राउंड होईल, त्याच्यानंतर होणारी लेखी परीक्षा ही सर्व कारागृह विभाग विभागाकरिता लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. ठीक आहे, तर हे सगळे आपले जे काही पोलीस शिपाई आहे, चालक आहे, कारागृह आहे, बँड्समन आहे आणि एस आर पी एफ आहे, या सगळ्यासाठी एकच डेट, म्हणजे सगळ्या एकाच दिवशी नाहीये, तर प्रत्येक घटकाचा एक एक डेट फिक्स आहे आणि त्याच डेटला त्या त्या घटकासाठी सगळ्या जिल्ह्यांमध्ये सोबतच पेपर होणार आहे. त्याच्यामुळे तयारीला लागा. आणि आज यावर्षी काय असं अजिबात नाही की डबल फॉर्म वगैरे भरले गेलेले आहे, सगळ्यांनी हमीपत्र दिलेली आहेत, कारण हमीपत्र दिलं नसतं तर सगळे फॉर्म कॅन्सलच केले असते. त्याच्यामुळे महत्वाचा मुद्दा आहे, वेळ अजूनही हातातून गेलेली नाहीये. खूप तास, खूप दिवस तुमचे, खूप दिवस नाही पण खूप तास आहेत तुमच्याकडे, तर अभ्यास करा. अजून काही अपडेट हवी असतील ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगा. महत्वाचा व्हिडिओ आहे, लाईक तर करा आणि शेअर करा त्या पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थी मित्रांपर्यंत ज्यांना ही गोष्ट माहीतच नाहीये. Wish you all the best. Jai Hind.